नमस्कार मी साक्षी न्यूज ट्वेंटी फोर मध्ये तुमचं स्वागत कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक संदर्भात छाननीची प्रक्रिया पूर्ण होऊन निवडणूक अपील दाखल करण्यात आला होता अपील पक्षाने शपथपत्रामधील एका पेजवर सही नाही या कारणाने अपील दाखल करण्यात आला होता सरकार पक्षाची व नगर परिषदेची बाजू विशेष सरकारी वकील ऍडव्होकेट प्रदीप कुमार रणधीर यांनी वाचून मांडून युक्तिवादात सांगितलं की शपथ पत्र एकूण आठ पानाचा आहे एका पानावर सही नाही म्हणून कोणाचाही संविधानिक अधिकार हिरावून घेतला जाणार नाही असा युक्तिवाद मांडून न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं तसेच या दाव्यात सरकारी वकिलाच्या वतीने सुप्रीम कोर्टाचे निवाडे सादर करण्यात आले या प्रकरणात सर्व पक्षाचं म्हणणं ऐकून कोपरगाव येथील जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब यांनी दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात न्याय निर्णय देऊन सदरचे अपील हे रद्द करण्यात आलाय परिषदेची कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये छाननीची प्रक्रिया पार पाडून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी छाननीमध्ये उमेदवारांच्या अर्ज वैध ठरवल्याची तक्रार करून जवळजवळ तीस उमेदवारांनी कोपरगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सदर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात निवडणूक अपील दाखल करण्यात आले होते सदर दिवशी शनिवार आणि रविवार सलग सुट्टीचे दिवस असून देखील कोपरगाव येथील जिल्हा न्यायालयाने सुट्टीच्या दिवशी कामकाज पार पाडून दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकण्यात आला याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की उमेदवारी अर्जासोबत जे शपथपत्र दिलेलं आहे ते सदोष आहे शपथपत्रावर उमेदवारांच्या सह्या नाहीत आणि उमेदवारी आणि शपथपत्रामध्ये काही त्रुटी यावर आक्षेप घेऊन याचिकाकर्त्यांनी मान्य न्यायालयामध्ये त्या मुद्द्यावर युक्तिवाद केला होता सदर युक्तिवादाला उत्तर देताना सरकार पक्षातर्फे तसेच नगर परिषदेतर्फे आम्ही सदर उमेदवारांनी जे शपथपत्र बदलेलं आहे त्या शपथपत्रात एकूण आठ पानांचा असून उमेदवारी उमेदवारांनी शपथपत्रामध्ये पान नंबर एक ते पान नंबर सात या सर्व पानांवरती उमेदवारांच्या सह्या आहेत केवळ पान नंबर आठ वर उमेदवाराची सही नाही याकरता उमेदवाराचा उमेदवारी करण्याचा हक्क त्याच्यापासून हिरवून घेता येणार नाही हे मान्य न्यायालयाच्या आणून दिले तसेच त्याकरता मान्य सर्वोच्च न्यायालयाचे अनेक न्याय निवाळे देण्यात आले मान्य सर्वोच्च न्यायालयाने शपथपत्रामध्ये जर किरकोळ दोष असेल मानवी दोष असेल तर त्या त्या त्याकरिता त्याला फार महत्व न देता उमेदवाराचा जो काही घटनात्मक अधिकारी उमेदवारी करण्याचा तो नाकारता येणार नाही असे देखील काही न्याय निवडे मान्य न्यायालयासमोर मांडण्यात आले तसच शपथपत्र शपथपत्रामध्ये नेमकी कोण शपथपत्रामध्ये नेमकी काय भरलं पाहिजे यावर मान्य न्याय मान्य सर्वोच्च न्यायालयाने काही डायरेक्शन दिलेले आहे तर त्यामध्ये शपथपत्रामध्ये उमेदवाराने त्याची शैक्षणिक अहता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्याच क्रिमिनल बॅकग्राऊंड आणि त्याची मालमत्ता हे जाहीर करणं गरजेचं आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी अधिकारी यांनी देखील या गोष्टी तपासणं गरजेचं आहे तर या सर्व बाबी जसं की उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी या सर्व माहिती शपथपत्रामध्ये नमूद असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी देखील त्यांची उमेदवारी अर्ज वैध ठरवले होते त्यामुळे आज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जो काही निर्णय घेतला होता तो योग्य असल्याबाबत आज जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आलमने साहेब यांनी त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे आपेल, आपेल, आपेल सर्व अपील डिसमिस करण्यात आलेले आहेत नगराध्यक्ष झाली तर किती एक, एक एक, एक नगराध्यक्षासाठी आणि बाकीचे एकोणतीस असे संपूर्ण मिळून तीस अपील दाखल करण्यात आले होते त्या बातमी साहित्य सांगतो तुम्ही पाहता न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री